चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील सटवाई नगर पाण्यात. वडवळ नागनाथ परिसरातील अतिवृष्टी आणि गावातील पाणी सटवाई नगरात येऊन साचत आहे. त्यामुळे या नगराला जणू पाण्याने वेढा दिल्यासारखी या नगरची अवस्था झाली आहे. घरातून बाहेर पडणेही मुश्किल झाले आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. हे पाणी घराघरात घुसून अन्नधान्यासह अन्य संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झाले. पण या भागातील पाणी काढून घ्यावे अशी विनंती करूनही ग्रामपंचायतीकडून दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. तत्काळ या भागातील पाणी काढून देण्याची मागणी निवेदनाद्वारे बीडीओंकडे केली आहे. गेल्या 2 वर्षापासून सटवाई नगरातील नागरिक पाण्यामुळे त्रस्त आहेत. यंदा तर गोरगरिबांच्या घरात पाणी शिरून मोठे नुकसान झाले, पण ग्रामपंचायत काही केल्या लक्ष द्यायला तयार नाही. गटविकास अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यावेळी थातुरमातुर उपाययोजना केल्या, पण पुन्हा पाऊस पडला आणि नगरात पाणी थांबले आहे. या पाण्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी सटवाई नगरातील नागरिकांनी गटविकास अधिकारी नायब तहसीलदार स्वामीसाहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर राजकुमार बेंडके, बाबुराव भेटे, उमाकांत स्वर्णकार, आसिफ चौधरी, लिंगेश्वर भेटे, वैजनाथ बेरकिळे, देवानंद कदम, शिवाजी वाघमारे, नसीम पठाण आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Marathi Times लातूर जिल्हा प्रतिनिधी सतीश चंदे.